की सेटवरती आता तुझा धाक जास्त होता का त्या भूमिकेचा म्हणून?
नाही, मी मगाशी स्टेजवर काय बोललो तू ऐकलंस नव्हतीस ना? मी म्हटलं की मी या सिनेमात अत्यंत महत्वाची भूमिका जरी केली असली तरी या सगळ्या संचात मी अनुभवाने आणि वयाने लहान आहे सगळ्यात, याची मला जाणीव आहे. त्यामुळे कधीच मी डायलॉग सोडून अवाक्षरही बोलत नाही. ही व्यक्ती समोर असताना दुसरं कोणी काही बोलू शकत नाही.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच dharmaveer 2 आपल्या भेटीला येतो आणि त्याचा ग्रँड ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे सगळ्यांचा लाडका kshitish date, ज्यांनी या चित्रपटामध्ये आदरणीय माननीय मुख्यमंत्रीजी एकनाथजी शिंदे यांची भूमिका साकारलेली आहे. Hi Kshitish.
Hi, sorry, हातवारे चाललेत कारण खूप खूण करतात ये ये म्हणून, पण मी उत्तम आहे.
No problem.
तू कशी आहेस?
मस्त आणि कमाल झालाय ट्रेलर. आणि ट्रेलर बघताना मला एका पॉइंटला खरंच तू जे गाडीमध्ये बसलेला तो जो एक सीन आहे त्याच्यात मला खरंच असं वाटलं की नक्की क्षितिज एका साहेब आहेत.
येस, वा,
इतका तू कमाल दिसलायस त्याच्यामध्ये खरंच.
thank you, thank you, thank you. मला बरं वाटलं की तू अप्रिशिएट करतेस आणि थँकफुली अनेक जण आत्ता ट्रेलरचं कौतुक करत आहेत. पण का नाही म्हणजे, कारण खूप जोर लावून किती दिवस मी पाहतोय ट्रेलरवरही किती दिवस काम चाललंय, सिनेमावर तर काही महिने काम चाललंय आता, जवळजवळ वर्षभर. पण बरं वाटलं मला तू म्हणालीस.
नाही नाही, खरंच म्हणजे इतकं हुबेहूब कोणी कसं काय दिसू शकतं मला खरंच प्रश्न पडला बघून. आणि ही तुमच्या मेकअप आर्टिस्टची त्यांची सुद्धा कमाल आहे.
येस, ऑफकोर्स, हुबेहूब दिसणं हे पूर्ण त्यांचं क्रेडिट आहे ग, त्यात माझं काहीच नाही. विद्याधर भट्टे काका जे फार सिनियर रंगभूषाकार आहेत त्यांनी लुक डिझाईन केलेला आहे तर, आणि मानसी अत्तर्डेनी कॉस्ट्युम्स डिझाईन केलेले आहेत आणि मग मी त्यात प्राण ओतायचा प्रयत्न केला.
क्या बात आहे. पण मला सांग, इथे स्वतःला तू बघितलंस, तुला सगळ्यांकडून तर कॉम्प्लिमेंट्स मिळतातच आहेत, पण स्वतःला जेव्हा बघितलंस तेव्हा तुझ्या डोक्यात पहिला काय एक विचार आलेला बघताना?
अगं ती मी खरं सांगू का, तेव्हा ती एक्साइटमेंट वाटली, पण ती एक्साइटमेंट ओलांडणं हीच जबाबदारी आहे ऍक्टरची. म्हणजे आपणच स्वतःच्या प्रेमात नाही राहू शकत मी काय दिसतोय यार म्हणून. ते तुम्हाला वाटणं ती मॅजिक आहे, पण मी ते मॅजिक ओलांडून त्याच्यावर क्राफ्ट म्हणून काम केलं पाहिजे, जे मी केलंय असं मला वाटतं. खूप शक्य तेवढं केलंय. आता ते उतरलंय कितपत हे प्रेक्षक ठरवतील सिनेमा आल्यावर.
आणि ज्यावेळेस पहिला भाग आला होता तर तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, राजकीय परिस्थिती, आणि आताची वेगळी आहे.
हो हो,
त्याच्यामुळे मला असं वाटतं तुला आत्ता ह्या भागामध्ये ती भूमिका साकारताना जास्त दडपण आलं असेल ना?
100% चांगलं दडपण. म्हणजे मी 2-3 ठिकाणी आत्ता बोललो हे की आपण जिम केल्यानंतर अंग जे दुखतं ना त्याला आपण स्वीट पेन म्हणतो ना, तसं आहे ते की खूप जोर लागलाय, दडपण आलं, प्रेशर आलं, कष्ट लागले, काही ठिकाणी चुकलं मग परत केलं, पण ते स्वीट पेन आहे सगळं. म्हणजे माझं आवडतं काम असल्यामुळे अभिनय हे ते <laughs> मला त्याच्यात चुकणं, त्याच्यात कमी पडणं, त्याचं प्रेशर घेणं हे पण इंटरेस्टिंग आहे. पण खूप दडपण आहे यावेळेला, जबाबदारीची जाणीव आहे जास्तीच्या. तेव्हा नगरविकास मंत्री असताना पण साहेब खूप माहितीच होते लोकांना, खूप माहीत होते आणि मीडिया समोरचीच व्यक्ती राहिली आहे ती कायम. पण आता अर्थात त्याच्यातलं स्टेक आणि त्याचं मूल्य खूप मोठं आहे. म्हणजे त्यामुळे ती जबाबदारी वाढली आहे.
वाढली, बरोबर आहे. पण मला आता सांग, खरं खरं सांगा, म्हणजे मला एक गंमत म्हणून प्रश्न विचारा. अरे नाही, असं का <laughs> फिल्म रिलेटेडच विचारणार आहे मी, की सेटवरती आता तुझा धाक जास्त होता का त्या भूमिकेचा म्हणून?
नाही, नाही, मी मगाशी स्टेजवर काय बोललो तू ऐकलंस नव्हतीस ना? मी म्हटलं की मी या सिनेमात अत्यंत महत्वाची भूमिका जरी केली असली तरी या सगळ्या संचात मी अनुभवाने आणि वयाने लहान आहे सगळ्यात, याची मला जाणीव आहे. त्यामुळे कधीच मी डायलॉग सोडून अवाक्षरही बोलत नाही. ही व्यक्ती समोर असताना दुसरं कोणी काही बोलू शकत नाही. आणि जो खूप चांगला धाक आहे त्यांचा आमच्यावरचा, आणि अर्थात मी तर खूप ज्युनियर आहे त्यांना, त्यामुळे फॉलो the leader एवढंच तत्व आहे, पण ते मनापासून केलेलं.
पण किती अभिमानाची गोष्ट आहे बघ ना, तू इतकं तुझं वय कमी आहे आणि इतके सगळे अनुभवी आणि सिनियर कलाकार आहेत तुझ्याबरोबर, आणि तरी सुद्धा त्यांच्यामध्ये तुला ही एक छान इतकी वजनदार भूमिका करायला मिळते.
खूप 100% भाग्य आहे माझं, 100% भाग्य आहे की प्रवीण सरांनी कायम माझ्यावर विश्वास टाकलाय.
हे भाग्य आहे पण खरंच.
आता मी उदाहरण देतो, मुळशी पॅटर्नच्या वेळेला पण गण्याची भूमिका मी करीन हे तरडेंना वाटणं हे तेव्हा मला शॉकिंग होतं. मला आठवतंय मी त्या मीटिंगमध्ये त्यांना विचारलं होतं की खरंच मी ही करावी हे वाटतंय ना तुम्हाला?
तू जबरदस्त पेलली ती भूमिका.
हो, म्हणजे ते नाही मी सांगू शकत, पण thank you म्हणजे त्यासाठी. पण तेव्हाही मी सरप्राईज होतो, आत्ताही. आणि he doesn't fail to surprise me by taking me for varied roles, giving me wonderful scenes and then believing in me.
आणि आता ह्या भागामध्ये ज्या पद्धतीने आपल्याला साहेबांबद्दलच्या गोष्टी वेगवेगळ्या अजून कळणार आहेत की त्यांनी कसं काम केलं, त्यांनी अजून त्यांची कामाची पद्धत कशी होती, त्याचप्रमाणे आपल्याला मुख्यमंत्री साहेबांचा सुद्धा एक वेगळा प्रवास पाहायला मिळणार आहे, तर त्याविषयी थोडं काय आवडेल सांगायला?
हो हो हो. सी, टाईमलाईन काय आहे आणि ते सगळं तुम्ही सिनेमातच बघा, पण अर्थातच निरनिराळ्या पात्रांचा निराळा प्रवास आहे. मग दिघे साहेब आणि शिंदे साहेबांचाच नाही फक्त, इतर अनेक पात्र कितीतरी होती ना पार्ट 1 मध्ये, ते सगळीच आता पुढे गेली आहेत, त्या सगळ्यांचे वेगवेगळे थ्रेड्स आपल्याला पाहायला मिळतील.
हां.
सो अशी मजा आहे सगळी, खूपच मजा आहे पण पार्ट 2 मध्ये.
क्या बात आहे. पण साहेबांची, शिंदे साहेबांची ज्यावेळेला तू त्यांच्या भूमिकेचा अभ्यास केलास, एक अशी कोणती गोष्ट जी त्यांच्याकडून तुला आवर्जून शिकावीशी वाटली? बऱ्याच असतील पण एखादी.
त्यांची पॅशन ग, त्यांची पॅशन, ते दिवस रात्र, मी आता काय हे डिक्लेअर करायची गोष्ट नाहीत, पण ते झोपतच नाहीत ग. ते काय कधी <laughs> मध्ये भेटले मध्ये तेव्हा म्हणाले, इलेक्शनच्या काळात भेट झाली आमची, काही कारणाने मला आठवत नाही. हा, मला वाटतं शूट होतं आणि आम्ही ठाण्यात होतो तेव्हा भेटलो. तर ते असे आले समोर असे आणि म्हणलं काय थकलाय तुम्ही, एक 36 तास वगैरे झोपच नाही झाली म्हणाले. आता हे बघ ना, त्यांनी त्यांच्या कामासाठी त्यांनी ज्या पद्धतीने वाहिलंय, मग चीफ मिनिस्टर असोत किंवा कोणी, ते आराम मिळायलाच लागतो ग माणसाला.
पण असे प्रसंग तुम्हाला ताकद देतात तुमचं काम मनापासून करण्याची. मला वाटतं अशा अनेक गोष्टी आहेत म्हणजे.
क्या बात आहे. आणि आई बाबांची काय रिॲक्शन होती? कारण आई वडील आपले पहिले प्रेक्षक असतात.
अरे ते ऑन आहेत, ते ऑन आहेत, त्यांना खूप भारी वाटलंय खरंच. म्हणजे आज मी त्यांना बोलवलं होतं इकडे, पण माझे बाबा आता वेद आणि काय काय शिकतायत, तर त्यांची आज परीक्षा आहे आणि असं काय काय घरकाम आणि या सगळ्यामुळे आईबाबा येऊ शकले नाहीत, पण त्यांना खूपच मजा वाटली आहे.
ओ,
ट्रेलर I hope त्यांनी, मी बोललोच नाही त्यांच्याशी अजून ट्रेलर आउट झाल्यानंतर, पण मला ऐकायचं त्यांच्याकडून त्यांना काय वाटतंय.
अरे डेफिनेटली त्यांना आवडलं असेल आणि त्यांना बघताना पुन्हा पुन्हा तुझा अभिमान वाटत असणार आहे.
येस.
फार छान वाटलं. आता मला वाटतं जास्त तुझ्याकडून ऐकण्यापेक्षा ते बघण्यात जास्त मजा आहे, त्याच्यामुळे तूच सगळ्यांना एक छान अपील कर.
की धर्मवीर पार्ट 2 9 ऑगस्टला येतोय आणि लई भारी सिनेमा केलेला आहे प्रवीण सरांनी, मंगेश सरांनी मिळून. आणि prasad oak यांचा अभिनय बघणं ही पर्वणी आहे. तुम्ही बघा ना यार, काय डोळे आहेत त्या माणसाचे या सगळ्या फोटोजमध्ये. खूप भारी काम केलंय त्यांनी. आणि आधी पार्ट 1 पेक्षा खूप पावलं पुढे जाऊन अधिक एनरिचिंग सिनेमॅटिक एक्सपिरियन्स या सिनेमात आहे. आवर्जून जाऊन पहा, हिंदी आणि मराठी दोन्हीत.
क्या बात आहे. आणि माझा ना एक प्रश्न, सॉरी तुला विचारायचा राहिला, शिंदे साहेबांकडून तुला कॉम्प्लिमेंट काय मिळालं लुकसाठी? मला ऐकायचं आहे.
अरे आता ते स्टेजवरूनच बोलले ना की अरे पार्ट 1 पेक्षा जास्त भारी दिसतोय म्हणून ते मला खूप भारी वाटलं. आणि सी, मला लुकच्या पलीकडे जाऊन अभिनयाबद्दल काय वाटतं हे ऐकायचं आहे त्यांच्याकडून, आणि ते आता रिलीज झाल्यावरच, कारण त्यांनी काही सिनेमा पाहिला नाहीये किंवा पाहून रिॲक्ट झाले नाहीत अजून पण, किंवा ट्रेलर नंतरही आता गडबड इतकी चालू आहे की नीट बोलणं नाही झालं.
हो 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 हो
आता प्रॉब्ली भेट झाली तर सांगतील, बघूया काय.
क्या बात आहे. Thank you so much and wish you all the very best.
Thank you.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.